जुली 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 ए ए ए माकोशीन सकाळूस चप. बाय बाय बाय. हा चला तर काही चाललो दुकानात. चला आता या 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 बस बस गाडीवर. आई शाबास. चला जायचा फिरायला. चला हॅलो फिरून आलो. उतार आता एक राऊंड मारून आणता हिला. कशी बघता बा बघता बा. ए ए ए ए कुठं चालली कुठं चालली? अरे थांब परशीन म्हणा. चला उतरा उतार उतार जुगो बाय. अरे उतार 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 म्हणा दुकानावर जायचं. अरे नाही बाय बाय टाटा. शिवे नाही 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 नाही. चल बाय जा घरात जा चल. चला चला तर काही पोहोचलो दुकानामध्ये. सगळा मावरा लावून झालेला मस्तपैकी. हे बघा विक्रमाले सकाळीच काम करला. या साईडला मस्त व्हाईट कोलबी आहे, लाल कोलबी आहे मस्त. साईज बघा किती मोठी आहे मस्त. आणि या साईडला हलवा एक एक किलोचा हलवा आहे. इकडं बघा गावरी बघा ते किती लाल आहे. आवराच बरोबर. या साईडला मस्त राण्या आणलेल्या आहेत. माल बघा किती भारी आहे, दिसायला पण मस्त आणि खायासाठी पण मस्त. हे पापलेट आहेत, पाऊन किलोचा एक पापलेट आहे म्हणजे सरगा. एक एक किलोची सुरमा, बारीक आहेत मोठ्या झाल तसा मावरा जो एक किलोचा. आणि या साईडला माझा मावरा भरलेला मस्त पैकी. इकडं बघा मला कशा राहण्या दिल्या मस्त पट्ट्यांवाल्या. ही लय भारी असतं खायला, कडाक मस्त. या साईडला वाव दिलेली बस. आज आवराच आवराच मावरा.
माव माव माव. चला या लवकर लवकर या नाश्ता करायला. बघा मस्त भाजी आहे, या आपल्या मोठ्या आईने बनवलेली भाजी आहे मस्त. सुगंध लय भारी येतात भाजीचा पण. या साईडला मस्त कोलबी आहेत ना, भाकरी दिलेली आहेत. या साईडला आपला मटनवाला मस्त बसले ना, वडापाव खात मटनवाला मटनवाला मटनवाला. या नाश्ता करायला या. तर गाईज बघा आपला शैलेश आले मच्छीसाठी. ब बरेच दिवसांच्या मच्छीला आले तो स्पेशल पापलेटा न्यायला आले.
अख्खे पापलेटा नेता हो.
अजून का पाहिजे रे?
याला जरा कार दिला मी, याला व्हिडिओ कॉल करून सांगतो.
ये ना
ए दादा, या का दिला
का पाहिजे?
किती आहे दादा?
आपले शैलेशने मस्त पापलेटा घेतलेली आहेत. चार पापलेटा अर्धा किलो मध्ये चार पीस येतात, अशी पापलेटा येतात. यांना तर वर्षात चिरा मारायच्या आणि असं फाराच आहेत, म्हणजे अख्खं असं हा मधून असं फाराच.
अख्खे भरून मधून भरायचे, अख्खे भरून करायचे आम्हाला. तर आज मजा येणार आहे, संडे एकदम स्पेशल होणार आहे आमचा.
याव का जावाला?
ये ना भाई, तुला कधी कधी पण आमंत्रण. ही आमची सुरमई आली इथे.
<laughs> चला कापू
तर काही अशा अशा मच्छी आपण भरून याच्यात मसाला भरणार आणि याला रशीने बांधणार, मग तव्यावरती तळणार, अख अख्खा पापलेट खाणार आणि खाणार ना मग.
मला असला खाना
तर आता आम्ही साफ करायला घेतलेली, घरी जाऊन उगाच नको साफ हे करायला,
फारच नको.
घरी जाऊन उगाच त्रास नको. साफ करून घेतली एकदम मस्तपैकी. बघा याच्यामध्ये मसाला येणार पूर्ण आणि ह्याला गाठ मारणार आणि तव्यावरती सोडणार.
बस बस.
असं सगळा मावरा देऊन झालेला. मावरा कितीचा घेतला?
कितीचा घेतला? चोवीसशे रुपयाचा, बावीसशे रुपये, दोनशे रुपये डिस्काउंट.
पैसे किती दिला? ते पहिले डिस्काउंट किती केला?
डिस्काउंटच झाले दाद्या, बरोबर नाही करला, बरोबर आहे ना?
तू सहाशेचा माल चारशेला नाही तर असं थोडी असतं.
एवढा मावरा घेतल्यावर काही कमी करायचा ना भाई.
सहाशेचा माल चारशेला घेतला, वर्षा लास्टला चोवीसशे रुपये दिले, तेन बी पैसे कमी दिले.
बावीसशे दिलं, दोनशे रुपये कमी दिलं मी.
मग दोनशे मध्ये डबल नाही घाटा दिला. आईला नाव तुझं, आईला नाव.
नाही ना, बरोबर. एवढा मावरा घेतले, मावरा घेऊन जाता ना नाही का.
जा मग आता नीट जा
चला या सगळ्यांनी जेवायला आज संडे.
जेवायला या.
चला
चल bye bye Shailya bye, Shailya bye, Shailya bye, bye bye, ए बाय.
bye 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 bye, अरे बाय.
चला आता पोचलो दुकानामध्ये ना. बरेच दिवसानंतर आपला बंटी उंगावला. उंगावला म्हणजे चला आता दुकान बंद करायला घेतलेला जायचा टाइम बाकी किती दीड वाजायला आलं. काप रे लवकर लवकर बरं काप. तसा मावरा ढकले. आता चार वाजता लगे आला, सॉरी चारला साडेतीनलाच खाराचा.
चला तर गाईज बघा आपली युट्यूब फॅमिली आलेली आहे.
हाय गाईस.
हाय,
ए दादा, तुझ्या डेअरीवर
कसे आहात तुम्ही?
आम्ही मस्त, आम्ही बेबी शॉवरला आलेलो.
मस्त. बेबी शॉवरला आल्या.
वहिनी कशी आहे?
वहिनी एकदम मजेने,
आणि रोशन मामा?
रोशन मामा पण एकदम मजेने.
आम्ही आईला बघितली जाताना.
सकाळल्या.
हा, घे फोटो काढू. बदलापूरला येता ना तुम्ही?
हो हो, बदलापूरला येतो. हो, साडेचार वाजले.
किती वाजले? साडेचार वाजले ना?
साडेचार.
बघ पोऱ्या जेवण लागा.
माझा उतार ना मग जा बाय, नीट जा. <laughs> चला या मावर लावायची तयारी चालू केलेली आहे. बघ हे कशाला कलवली काहीच मला समजा नाही. हा ते चारच लावलं, बाकी दोन ठेवलं. ही पापलेडा बाई, मोठी पापलेडा बघ. तर काही रच्च वाजलं, दहा वाजलं. तर आता मी घरा आलेल्या, दुकान बंद करून डायरेक्ट घरा आलो. तर आता चाललो बड्डेला. पहिल्यांदा चालल्या बड्डेला, कवा झेलो नाही. तर माझ्या मित्राचा मित्राची पोरांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त चालल्या. मी हा एकटा जाऊ, दुसरा कोणीच नाही बरोबर नाही, एकटा जाऊ.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
बनवाचा आलाय फोन रे, माझे बनवाचा आलाय फोन रे. एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कसे वाटला, जाऊ कसे वाटला, वाटला रस्त दोन रे, दादा वाटला रस्त दोन रे, बनवाचा आलाय फोन.
जेवून घे दादा, कसा बरा आहे का? जेवून घे, जेवून घे.
दिली डोंगरा आरे आई लेकीला, उशीर होईल येवाला.
वार लवकर. ए अजून एक दे. हा. ठेवा. शेठ वारा वार वार. ए, हा ठेव ठेव, टाक टाक. चला गाई या जेवायला या, मस्त जेवायला. आज उपवास आहे ना म्हणून जेवायला एकदम भारी बनवलेला.